शिक्षण नगरी लातूरला ड्रग्जचा विळखा बसल्याचं दिसतंय. जवळपास आठ लाखांच्या ड्रग्जसह एक गावठी पिस्तूल जप्त करण्यात आलंय. ड्रग्ज तस्करी प्रकरणी तीन जणांविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. तीन महिन्यांमध्ये शहरात ड्रग्ज विक्री सुरूच आहे आणि याच विक्रीचे चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईमध्ये लातूर शहरातील एल I C colony परिसरातून आठ लाख रुपये किमतीचे अठ्याहत्तर ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. या प्रकरणी तिघांविरोधात विवेकानंद चौक पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील एल I C colony परिसरात वास्तव्यास असणारी तिघांची टोळी अनेक दिवसांपासून ड्रग्ज तस्करी करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेली होती. गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आलेली आहे. या अगोदरही तीन महिन्यांमध्ये ड्रग्ज विक्रीचे चार गुन्हे उघडकीस आले होते. त्यामुळे शिक्षणाचं केंद्रस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लातूरमध्ये ड्रग्जचं जाळं पसरतंय का, असा सवाल आता उपस्थित होतोय.